सर्वांना श्री स्वामी समर्थ. अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोशी भये पडू दे, असे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. हा तारक मंत्र आपण सर्वांनी ऐकलेला आहे. या मंत्राशी आपण सर्व परिचित आहोत. अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरेच स्वामींनी आपले वचन पूर्ण करून दाखवले. आजची अनुभव आहे लातूर जिल्ह्यातील चिरखुर्डा या गावचा. गावातले लोक त्रस्त होते, त्यामुळेच परमपूज्य गुरुमाऊलींनी या गावास मे महिन्यात भेट दिली. गावातील तरुण मंडळींनी आपली व्यथा गुरुमाऊलींना सांगितली की आमच्या गावच्या आजूबाजूला इतर सर्व गावांना खूपसा पाऊस होतो, परंतु आमच्या गावात मात्र हवा तेवढा पाऊस होत नाही आणि त्यामुळेच मागील 5 वर्षापासून आमच्या गावच्या नदीला पाणीच आले नाही. यामुळे गावातील सर्व शेतकरी व इतर लोक त्रस्त आहेत. गुरुमाऊलींना त्यांनी विनंती केली की आपण म्हणाल ती सेवा आम्ही करायला तयार आहोत, परंतु आमची ही समस्या दूर व्हावी. गुरुमाऊलींनी त्यांना सेवा करण्यासाठी सांगितले. त्यांनी ही सेवा मनोभावे पार पाडली. परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाखाली गावकऱ्यांनी जी सेवा केली त्याचे फळ त्यांना मिळाले आणि चालू वर्षी त्यांच्या गावाला भरपूर पाऊस पडला. तसेच नदीलाही पूर आला, नदीलाही पाणी वाहू लागले. सर्वांनी गुरुमाऊलींचे, स्वामींचे आभार मानले. अशा प्रकारे स्वामी हे आपल्या भक्तांचे सदैव कल्याण करत असतात, भक्तांच्या हाकेला धावून जातात. त्यामुळे आपणही स्वामी सेवेत कायम तत्पर असावे. श्री स्वामी समर्थ.